नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कटोरी ब्लाऊजच्या फिनिशिंगच्या दहा टिप्स. म्हणजे ज्यावेळेस आपण कटोरी ब्लाऊज शिवायला घेतो तर फिनिशिंगला पण महत्त्व आहे. म्हणजे कुठलाही ब्लाऊज असू दे, फोर टक्स असू दे, कटोरी असू दे, प्रिन्स कट असू दे, जसं आपलं फिटिंगला महत्त्व आहे तसंच फिनिशिंगला महत्त्व आहे. दोन्हीही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. म्हणजे नुसतं फिनिशिंग असलं, फिटिंग व्यवस्थित नसलं तरी चालत नाही आणि नुसतं फिटिंग असलं आणि फिनिशिंग नसलं तरी पण चालत नाही. दोन्हीही गोष्टी आपल्या बरोबर असणं गरजेचं आहे, तरच आपला ब्लाऊज परफेक्ट होतो. तर हा कटोरी ब्लाऊज मी कस्टमरचा शिवलेला आहे चौतीस साईजचा. तर आज आपण दहा टिप्स बघणार आहोत की ज्या कोणत्या टिप्स आपण फॉलो केल्या पाहिजे जेणेकरून आपला ब्लाऊज परफेक्ट होईल. तर मैत्रिणींनो, आपण फ्रंट बाजूनी सुरुवात करूया. तर हा कटोरी ब्लाऊज आहे. आता बघा, तुम्ही ज्यावेळेस ही कटोरी जोडायला तुम्ही सुरुवात करता ना, तर वरून जोडायला सुरुवात करा. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, जे नवीन शिकतात ना आपल्या मैत्रिणी, त्या खालून वरती जोडायला सुरुवात करतात आणि मग बऱ्याच वेळा काय होतं की वरती थोडंसं अंतर कमी राहतं आणि मग कटोरीचा शेप पूर्ण बिघडतो. पण तसं न करता तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की वरून खाली व्यवस्थित एकसारखं अंतर घेऊन मग कटोरी जोडा आणि डबल टीप घ्या आणि एकसारखं अंतर ठेवा. म्हणजे जे आपण हे सुद्धा अंतर ठेवतो ना, ते बघू शकता मी किती व्यवस्थित एकसारखं अंतर ठेवलेलं आहे, कुठंही कमी जास्त झालेलं नाही. तुम्हाला व्यवस्थित मी दाखवते. आणि इथून मी डबल टिपा घेतलेल्या आहेत, तुम्हाला दिसतच असेल. आणि आणि तुम्ही ज्या वेळेस ही कटोरी जोडून होती ना दोन्ही, तर चेक करा, म्हणजे दोन्हीचं जे अंतर आहे ना, दोन्ही कटोरी साईजला व्यवस्थित झालेल्या आहेत का, कुठेही कमी जास्त नाही येत ना, हे अगोदर चेक करून घ्या फिनिशिंगसाठी. तर हा महत्त्वाचा पॉइंट आहे. तर आता दुसरा काय की आपण जी ही योगपट्टी जोडतो ना, तर बरेच जण काय करतात, ही योगपट्टी जोडताना ना एकदम अशी अस्तर आणि जो खाल मेन भाग आहे ना तो एकत्र जोडून इथं नुसतं टीप मारून घेतात आणि मग ते सुतं वगैरे वरती दिसायला लागतात आपले इथं. तसं न करता तुम्ही असे व्यवस्थित असा अस्तर लावून घ्या, जेणेकरून फिनिशिंग बघू शकता कसं व्यवस्थित आतनं दिसत आहे. मग नुसतं तुम्ही आतल्या साईडनं नुसतं जोड दिला तर इथं मग ते सुतं आणि जोड दिसायला लागतो. तर ही पण गोष्ट लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. आणि तिसरी म्हणजे काय बघू शकता, आता ही आपली आहे लूक पट्टी आणि ही आहे हुक पट्टी. ज्यावेळेस आपण हुक लूक पट्टी लावतो आणि हुक लूक करतो तर त्यावेळेस काय लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपले लूक असतात ना त्याच्यावरतीच आपल्याला हुकचं मार्किंग करून घेऊन आपल्याला हे बघू शकता हुक लावणं गरजेचं आहे.
तर ते जर अंतर कमी जास्त झालं, ज्यावेळेस कस्टमर हे हुक लावतात त्यांनी घातल्यानंतर ब्लाऊज, तर ते खालीवर झालं तरी आपलं फिनिशिंग चांगलं वाटत नाही आणि मग मध्ये मध्ये गॅप पडतो. तर हा पण पॉइंट लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. म्हणजे जिथं तुम्ही लूक केलेले आहेत ना त्यालाच मार्किंग करून तुम्ही हुक पण लावून घ्या. आणि ज्यावेळेस आपण हे कटोरी ज्यावेळेस जोडून होतो ना त्यावेळेस काय करायचं, व्यवस्थित राऊंड शेप द्यायचा आपल्या गळ्याला. म्हणजे बराच वेळा आपण गळा जोडताना कमी जास्त होतो, तर हा बघू शकता किती व्यवस्थित दोन्ही साईडचे गळे झालेले आहेत राऊंडमध्ये व्यवस्थित. तर त्याला व्यवस्थित आकार द्या, जेणेकरून कस्टमर घातल्यानंतर तो निमुळता किंवा लंबुळका असा वाटू नये, व्यवस्थित प्रॉपर असा गोल वाटावा. हा पण पॉइंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर आता पुढचा पॉइंट बघूया आपण. तर हे बघा, आता ही मी जोडलेली आहे ह्याची पट्टी शोल्डरची. तर हे बघू शकता, हे जर जोडून झालं की नाही पाठीमागच्या साईडला तुम्ही इथे म्हणजे हे जो भाग आहे ना इथे जे ओपन असतं ना तिथं तुम्ही एकतर टाके घालून घ्या एक दोन सुईनं, किंवा मशीनवरतच मशीनवरतीच असं नुसतं आडवं थोडीशी टीप मारून घ्या, जेणेकरून हा हे जो आहे ना ह्याला फिनिशिंग छान दिसेल. आणि तुम्ही जर असं ओपन ठेवलं तर मग ते एखाद्या वेळेस ब्लाऊज घातला की तो शोल्डरमधून हे जो कापड आहे ना हे बाहेर यायला लागतं. त्यामुळे तुम्ही इथं बघू शकता, तुम्ही इथे एक दोन टाके घाला किंवा बारीकशी टीप मारून घ्या, जेणेकरून इथलं पण फिनिशिंग छान दिसेल. आता पुढचा पॉइंट आपण बघूयात. तर हे बघा, आता हे मी टक्स घेतलेले आहेत ब्लाऊजला. तर काय होतं की बऱ्याच वेळा आपण हे टक्स हा एक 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 आहे तो आतल्या साईडला घेतो, एक बाहेरच्या साईडला घेतो, मग त्यावेळेस पण फिनिशिंग चांगलं वाटत नाही. कारण ब्लाऊज जसा बाहेरून छान पाहिजे तसाच आतून पण उघडल्यानंतर तो फिनिशिंगला छान दिसणं गरजेचं आहे. बरेच कस्टमर असे असतात की त्यांना आतून खूप फिनिशिंग व्यवस्थित लागतं आणि जर नसेल तर मग त्यांची तक्रार यायला लागती. त्यामुळे ह्या गोष्टी बारकाईनं बघणं फार गरजेचं आहे. तर हा बघू शकता मी टक्सची तोंड ह्या दिशेला घेतलेली आहेत. म्हणजे जर तुम्ही आतल्या साईडला घेणार असाल तर घ्या, पण दोन्हीची एका साईडला येणं गरजेचं आहे. तर बघू शकता हे ह्या साईडला घेतलेलं आहे, मी हे ह्या साईडला घेतलेलं आहे, त्यामुळे फिनिशिंग पण आतून खूप सुंदर दिसत आहे. आणि पुढची टिप्स आहे जी आपली ही पाठीची पट्टी बघू शकता व्यवस्थित एकसारखी लावून घ्या, म्हणजे तिथं पण तुम्ही कमी जास्त करू नका, कुठं कमी कुठं जास्त, मग ते कस्टमरला वाटतं की इथं जरा जास्त झाली इथं जरा कमी झाली. त्या म्हणून तुम्ही बघू शकता एक इंचाची मी व्यवस्थित अशी ही पट्टी लावून घेतलेली आहे. तर हे पण फार लक्ष देणं गरजेचं आहे. आता पुढची टिप्स बघू शकता. आता हा मुंडाचा टिपा बघा, दोन्ही कशा व्यवस्थित जोडल्या गेलेल्या आहेत. जर तुमच्या खालीवर झाल्या तर ते व्यवस्थित वाटत नाही आणि फिटिंग पण व्यवस्थित बसणार नाही, कस्टमरला पण ते बरोबर वाटत नाही. त्यामुळे तुम्ही बघू शकता ह्या टिपा व्यवस्थित जोडल्या गेलेल्या आहेत, ह्याच्याकडे पण आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही ब्लाऊजची बाही जोडायला घेता त्यावेळेस बघू शकता मध्ये तुम्ही कट मारून घ्या. म्हणजे इथं जो पॉइंट आहे ना शोल्डर पट्टीचा, म्हणजे आड्यानं ज्यावेळेस आपण बाही जोडायला लागतो त्यावेळेस तुम्ही लक्षात ठेवा की इथे कट मारून घ्या आणि व्यवस्थित ह्या साईडला आणि ह्या साईडला बाही जोडून घ्या. जर हा जो कट मारलेला आहे किंवा जिथं आपण मार्किंग केलेलं आहे मध्यभागी तिथं जर हा मध्यभाग आला नाही तर आपली बाही अगदी परफेक्ट बसणार नाही आणि कमी जास्त होऊ शकते. त्यामुळे बरोबर ह्या पॉइंटला पॉइंटला तुम्ही बरोबर हा कट आणण्याचा प्रयत्न करा. दुसरं बघू शकता मैत्रिणींनो, ह्या फिटिंगच्या ज्या टिपा असतात ना, तर बघू शकता ह्या स्ट्रेट येणं खूप गरजेचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही कुठंही वेडवाकडं आलेलं आहे का, लॉंग जरी बाही असली तरी व्यवस्थित आलेला आहे. बघू शकता इथून स्ट्रेट आलेला आहे. म्हणजे हे जे तुमचं फिटिंग दिसतं ना, पूर्ण बाही लॉंग असू दे, शॉर्ट असू दे, कशी असू दे किंवा फॅशनची बाही असू दे, पण हे हा टिपा आहेत ना हा अगदी स्ट्रेट येणं फार गरजेचं आहे, तरच ब्लाऊज प्रॉपर फिनिशिंगला छान दिसतो. तर आता हे बघू शकता, हे सुरुवात जी असते ना इथं सुद्धा तुम्ही म्हणजे डबल लॉक करून घ्या, म्हणजे जेणेकरून इथलं सुद्धा अंतर जे आहे ना कमी जास्त वाटता कामा नये. तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित आलेलं आहे एकसारखं, आणि ते जर व्यवस्थित आलं नाही तर खालीवर झालं तर आपल्याला सुद्धा ते चांगलं नाही वाटत. त्यामुळे ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत ना फिनिशिंगच्या, त्या फार काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. तर इथं पण बघू शकता जिथं मी स्टार्ट केलेला आहे कमरेचा भाग, तिथून पण बघू शकता तुम्ही व्यवस्थित दोन्ही ही जोडलेला आहे आणि इथं पण मी लॉक करून घेतलेला आहे. म्हणजे मागं पुढं करून लॉक करून घ्या, जेणेकरून काय होईल ब्लाऊज दोन तीन वेळा जर कस्टमरने वापरला तर ते टीप उसवणार नाही आणि अगदी एकदम ते लॉक झाल्यामुळं टिपा उसवायचे चान्सेस फार कमी होतात आणि हे इथं व्यवस्थित येतं. ते अशा प्रकारे तुम्ही ह्या फिटिंगच्या गोष्टींकडं किंवा ह्या फिनिशिंगच्या गोष्टींकडं बारकाईने तुम्ही लक्ष देण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यावेळेस तुमचा ब्लाऊज पूर्ण होतो शिवून त्यावेळेस अनेक गोष्ट लक्षात ठेवा, ह्याला तुम्ही ओव्हरलॉक करून घ्या. बघू शकता ज्यावेळेस बऱ्याच वेळा अशा असे कापड असतात की त्यांची सुतं अशी बाहेर यायला लागतात आणि ती कदाचित एकेकांच्या स्किनला ते टोचतात किंवा बऱ्याच वेळा ते उसवत जाऊन फिसकतात. तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण ह्याला ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. म्हणजे कटोरीला पण ओव्हरलॉक करून घ्या आणि पूर्ण बाहीच्या मुंड्याला पण तुम्ही ओव्हरलॉक करून घ्या, म्हणजे जेणेकरून फिनिशिंग खूप परफेक्ट दिसेल. आणि तिसरं म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महत्त्वाची टिप्स ही आहे की ज्या वेळेस तुम्ही पूर्ण ब्लाऊज तुमचा शिवून झाल्यानंतर, हुकलूक करून झाल्यानंतर ही गोष्ट तुम्ही काळजीपूर्वक पाळा, ती म्हणजे तुमच्या ब्लाऊजला व्यवस्थित इस्त्री करून घ्या. ज्यावेळेस आपण टिपा मारतो किंवा कापड कॉटन असू दे किंवा दुसऱ्या कुठल्याही प्रकारचं असू दे, तर ते कुठंतरी चुरगाळल्यासारखं होतं, टिपांमुळे ते थोडंसं आकसल्यासारखं होतं. आणि ज्यावेळेस तुम्ही प्रॉपर त्याला इस्त्री कराल ना त्यावेळेस खूप फिनिशिंग खूप छान येतं आणि खूप सुंदर होतं. त्यामुळे इस्त्री ही कंपल्सरी, ड्रेस असू दे, ब्लाऊज असू दे, कुठल्याही प्रकारचं आपलं शिलाईशी रिलेटेड हे असू दे गोष्ट, तर त्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही इस्त्री करून घ्या, त्यामुळे फिनिशिंग परफेक्ट येतं. तर ह्या आपल्या सगळ्या महत्त्वाच्या टिप्स होत्या. ह्या दहा टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या, या बारीक सारीक गोष्टींकडं तुम्ही जर काळजीपूर्वक लक्ष दिलं तर फिटिंग बरोबर तुमचं फिनिशिंग ही हळूहळू सुधारण्याचा प्रयत्न होऊ शकतो. तर मैत्रिणींनो, ह्या ज्या दहा टिप्स आहेत त्या तुम्हाला कशा वाटला फिनिशिंग संदर्भात हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.